आसाममध्ये काजी नाही, सरकार निकाह नोंदणी करणार. मुस्लिम विवाह आणि तलाक नोंदणी विधेयक आज विधानसभेत मांडणार. नव्वद वर्ष जुना कायदा बदलणार. अजमेर शेख स्कॅन्डलचा आरोपी अजूनही फरार. पकडले तरी शिक्षा व्हायला बरीच वर्ष लागतील. ब्लॅकमेलसाठी बनवलेला व्हिडिओ हा सर्वात मोठा पुरावा. कोल्हापुरात लाडकी बहीण योजना कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदेंची टीका. लोकसभेला दिशाभूल करून मते घेतली, आता सावत्र भावांना कोल्हापूर जोडा दाखवा. कोल्हापुरात बिहारच्या दहा वर्षीय मुलीचे अत्याचार केल्यानंतर हत्या. मुलगी दोन दिवसांपासून होती बेपत्ता. दारूच्या नशेत घरामध्ये घुसलेल्या ग्रामसेवकाला खांब खांबाला बांधून ठेवले. गोंदिया जिल्ह्यातील घटना. बांगलादेशात पुरानंतर भारत विरोधी आंदोलन, आरोप निराधार. भारत युनुस सरकारचा आरोप, भारताने पाणी सोडल्यामुळे आला पूर. कन्नडच्या कृषी कार्यालयाकडे जाणारा चार वर्षापूर्वी बांधलेला पूल खचला. नागरिकांची भीतीवरून कसरत. शेतकरी दीड किलोमीटरची पायपीट. भोकरदनमध्ये अवैध गर्भलिंग निदान प्रकरण पुन्हा दाखल झाल्यानंतर सत्तेचाळीस दिवस डॉक्टरला पकडले. जामनेर परिसरातून घेतले ताब्यात. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस एनसीपी एकत्र निवडणूक लढणार. फारुख अब्दुल्ला यांनी केली आघाडीची घोषणा. अल कायदाचा दहशतवादी मॉड्यूलचा भंडाफोड. तीन राज्यातून पंधरा जणांना घेतले ताब्यात. दिल्ली पोलिसांची राजस्थान, युपी, झारखंडमध्ये कारवाई. शेतकरी आंदोलन. शेतकऱ्यांशी चर्चेसाठी सात दिवसात समिती स्थापन करणार सुप्रीम कोर्ट. चक्र बदलणार. जनगणना पुढच्या महिन्यापासून. जातनिहायबाबत अजूनही संभ्रम. दोन हजार पंचवीस नंतर दोन हजार पस्तीस आणि दोन हजार पंचेचाळीस मध्ये जनगणना शक्य. केवायसी साठी लाडक्या बहिणीची बँके आवारात मुक्काम. नाशिक जिल्ह्यातील गलथान कारभार. शाखा व्यवस्थापक जागेवर मिळत नाही. रस्ता बांधकामातील भ्रष्टाचाराविरोधात दर्यापूरमध्ये उपोषण. उपोषणकर्ते ठेकेदारांचे आरोप प्रत्यारोप. डोळ्यात मिरचीची पुडी फेकली आणि फायनान्स कंपनीच्या वसुली कर्मचाऱ्याला लुटले. खल्लार ठाण्याच्या हद्दीतील झटकी फाट्याजवळ घडली घटना.
वारसा हक्काने नोकरी मिळवण्यासाठी महिला आठ दिवसांपासून उपाशी. आंदोलनाचा आज आठवा दिवस. उपोषणाकडे प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. राज्यातील राज्यसभेच्या दोन्ही जागा राखण्यात युतीला यश. भाजपचे धैर्यशील पाटील तर राष्ट्रवादीच्या नितीन पाटलांची बिनविरोध निवड. पुढील चार दिवसात राज्यात पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाने व्यक्त केला अंदाज. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. दहावी बारावीच्या पुरवणी परीक्षेचा आज निकाल, तर नाशिकला महायुती आणि आघाडीचेही शक्ती प्रदर्शन. शिंदे थोड्या दिवसांचे पाहुणे तर अजित पवार गुलाबी जॅकेट. देवेंद्र फडणवीस दुसरा गृहमंत्री, उद्धव ठाकरेंची जोरदार फटकेबाजी. मनपात आणखी वीस लाभार्थ्यांची केली नियुक्ती. आतापर्यंत एकोणसाठ इच्छुकांना मिळाला लाभ. प्रतीक्षा यादीत आणखी पंचवीस अर्जदार. ऊसतोडीच्या पैशाच्या कारणावरून लिंगदरीच्या तरुणाचे सेनगावातून अपहरण, दोन जण ताब्यात. सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. घर टॅक्स वाढी विरोधात जिल्हा कचेरीवर निदर्शने. जिल्हाधिकारी कार्यांसह कार्यालयांसह विभागीय आयुक्तांना दिले निवेदन. बदलापूर घटनेतील दोषींवर कारवाई करा, काँग्रेसची जिल्हा कचेरीवर धडक. चिमुकल्यांच्या हस्ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महिला सुरक्षा उपलब्ध करा. वर्षभरापूर्वी बांधलेला मेघा नदीवरील बंधारा क्षतिग्रस्त. शिरसगाव कसबा गावात शिरले पाणी, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. अकोल्यात सत्तर वर्ष जुनी इमारत कोसळली. दोनशे एकोणतीस शिकस्त इमारतींचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. एस टी पोलीस क्वार्टरच्या इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट. लाडकी बहीण योजना कधीही बंद पडणार नाही, ही आमची वचनपूर्ती. रक्षाबंधन सोहळ्यात आमदार प्रताप अडसड यांचे प्रतिपादन. लैंगिक अत्याचाराविरोधात एस एफ आयचे निवेदन. कोलकाता, बदलापूर, अकोल्याच्या घटनेचा निषेध. सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही लावा, निधी उपलब्ध करून देतो, आमदार रणधीर सावरकर यांची जिल्हा परिषद सीईओंना सूचना. टोळी युद्धातून तरुणावर तलवारीसह चाकूने हल्ला, मृतदेह फेकला नालीत. मारेकरी चार जणांना अटक, दोन अल्पवयीनही घेतले ताब्यात. पुलावर लटकवत पुतळ्याला प्रहारने दिली प्रतिकात्मक फाशी. युवतींना शस्त्र बाळगण्याची परवानगी देण्याचीही केली मागणी.
पंढरपूर एमआयडीसी कासेगाव हद्दीत उभारणार. चाळीस वर्षे प्रलंबित प्रश्न मार्गी लागला. चोपन्न एकर जमीन औद्योगिक क्षेत्र म्हणून केली घोषित. दिव्यांगांची शिबिरे तीळक घाटात नव्हे तर जिल्हा रुग्णालयात घ्या, खासदार निलेश लंके यांचे निर्देश. वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेबाबत संयुक्त बैठक बोलवा. पद्मश्रींच्या सहकार क्रांतीने राज्याला ओळख दिली, केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रताप जाधव यांचे मत. पंधरा दिवसात कारभार सुधरा, अन्यथा घंटानाद वीज बिल बहिष्कार आंदोलन. नेवाशात आम आदमी पक्षाचा महावितरणला इशारा. देवळाली प्रवरा येथे महंत रामगिरी महाराजांचे स्वागत. जेसीबीच्या सहाय्याने करण्यात आली पुष्पवृष्टी. जलजीवन कामाचे बिले काढण्यासाठी घेतल्या जात आहेत कोऱ्या कागदावर सह्या. ग्रामसभेत मंजुरी घेतल्याशिवाय पाणी योजनेला मंजुरी देऊ नये. शंभर टक्के प्रौढ साक्षरतेसाठी अभियान राबवणार, बाळासाहेब बुगे यांची माहिती. उच्च न्यायालयाकडून चौकशीचे आदेश. नगर अर्बन बँकेचा फॉरेन्सिक अहवाल आरोपीला सोशल मीडियावर मिळाला होता. मी बालविवाह करणार नाही, बहिणींचाही होऊ देणार नाही. राहुरीतील तीनशे सदुसष्ट विद्यार्थ्यांसह युवकांनी बहिणींना दिले वचन.